मी लैले आले दुरून, माझी झोळी घ्या ना भरून. मी लैले आले दुरून, माझी झोळी घ्या ना भरून. हो, माझ्या झोळीत आहे गाथा,
अहो माझ्या झोळीत.
झोळीत आहे गाथा.
आता बऱ्याच जणी पर्स वापरतात. त्या पर्समध्ये काय काय असते? ही पर्स नाही आहे बरं का. त्या पर्समध्ये काय काय असते? नेल पेंट, लिपस्टिक, अजून काय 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 बरंच सारं. आपण गाडीवर कारमध्ये जातो, स्टॉप आला की प्लीज दोन मिनटं थांबा ना, लगे असा आणि मग खाली उतरायचं. पण माझी झोळी तशी नाही आहे. माझ्या झोळीमध्ये काय आहे तर माझ्या झोळीमध्ये पंढरीनाथाची गाथा आहे.
माझ्या झोळीत आहे गाथा, माझ्या झोळीत आहे गाथा. मला द्याना पंढरीनाथा, मला द्याना पंढरीनाथा. मी लैले आले दुरून, माझी झोळी घ्या हो भरून. मी लैले आले दुरून, माझी झोळी घ्या हो भरून. माझी झोळी घ्या हो भरून, माझी झोळी घ्या हो भरून. मी लैले आले दुरून, माझी झोळी घ्या हो भरून. हो, माझ्या झोळीत आहे अभंग,
अहो माझ्या झोळीत आहे.
अभंग.
आजकाल सगळ्या प्रकारची पुस्तकं असतात. काही काही पुस्तकं अशी असतात की त्याच्यामधले विनोद वाचावे वाटतात, पण त्याच्यावरची चित्र जी असतात ना, खरोखरच कधी कधी पाहावी वाटत नाही. आपले छोटे मुले असले आणि एखाद्या पुस्तकावर विनोदी आणि दुसरं चित्र असलं तर आपल्याला एकदम कसं तरी वाटते. पण माझ्या झोळीत तसं नाही आहे.
माझ्या झोळीत आहे अभंग, माझ्या झोळीत आहे अभंग. मला द्याना पांडुरंग, मला द्याना पांडुरंग. मी लैले आले दुरून, माझी झोळी घ्या हो भरून. मी लैले आले दुरून, माझी झोळी घ्या हो भरून. माझी झोळी घ्या हो भरून, माझी झोळी घ्या हो भरून. मी लैले आले दुरून, माझी झोळी घ्या हो भरून. हो, माझ्या झोळीत आहे पारायण, अहो माझ्या झोळीत आहे पारायण.
आपण इथे सगळ्या प्रकारच्या जणी मैत्रिणी आहेत माझ्या. कोणी शिवाला मानतं, कोणी गजानन महाराजांना मानतं, कोणी देवीला मानतं, कोणी बालाजींना मानतं. त्या प्रकारचे त्यांचे पारायण आहेत. आपण दशमी, एकादशी, द्वादशीला पारायण पारायण करतो किंवा देवीचे सप्तशतीचे सुद्धा पारायण करतो. तर माझ्या झोळीमध्ये अशा कुठल्याही प्रकारचा ग्रंथ नाही, कारण मी ठ ठरवलं आहे की आपण या चातुर्मासात काहीतरी ध्येय करायचं, म्हणून मी पारायणाचं ध्येय केलेलं आहे. तर मी गजानन महाराजांची पोथी वाचते. असे हे माझ्या झोळीत आहे.
मा माझ्या झोळीत आहे पारायण, मला द्या नारायण, मला द्या नारायण. मी लैले आले दुरून, माझी झोळी घ्या हो भरून. मी लैले आले दुरून, माझी झोळी घ्या हो भरून. माझी झोळी घ्या हो भरून, माझी झोळी घ्या हो भरून. मी लैले आले दुरून, माझी झोळी घ्या हो भरून. मी लैले आले दुरून, माझी झोळी घ्या हो भरून. हो, माझ्या झोळीत आहे काय
माणूस जन्म एकदाच येतो.
काही, माझ्या झोळीत आहे काय,
मा माणूस जन्म एकदाच येतो. माणूस जन्माला येतो. माणूस माणसाचं जन्माला येणं किंवा त्याचा मृत्यू होणं हे कधीही त्याच्या हातात नाही. आपण पृथ्वीवर असे तोपर्यंत तू तू मी मी करतो, पण श्रीमंत असो अथवा गरीब असो, त्याला सहा फुटाचीच जागा ठरलेली आहे आणि वस्त्रसुद्धा ठरलेलं आहे. त्यावेळेला कोणीच काही म्हणत नाही की मला हा रंग पाहिजे, तो रंग पाहिजे, कारण त्यावेळेला फक्त पांढरा आणि पांढराच रंग असतो. म्हणून देवाच्या
माझ्या झोळीत
म्हणून कधीही देवाने दिलेला हा सुंदर जन्म जर आपल्याला वाया घालवायचा नसेल तर सगळं आपण संसार सांभाळून, सगळं सांभाळून भगवंताच्या भगवंताची भक्ती, भगवंताला सुद्धा शरण गेलंच पाहिजे.
शरण जाऊ.
तर माझ्या झोळीमध्ये मैत्रिणींनो अशा प्रकारचं काही नाही.
माझ्या झोळीत आहे
माझ्या हे सगळे सद्गुण माझ्या झोळीमध्ये आहे.
हा,
म्हणून तुम्हाला सांगते की आपल्या या नरजन्माचं सार्थक करून घ्या या जन्मी.
माझ्या झोळीत आहे काही, शरण गेले सद्गुरूच्या पायी, शरण गेले सद्गुरूच्या पायी.
माझ्या झोळीत आहे काही काही अहो मा आणि मी लई लई
मी आले दुरून, माझी झोळी घ्या हो भरून. मी लैले गेले दुरून, माझी झोळी घ्या हो भरून. माझी झोळी घ्या हो भरून, माझी झोळी घ्या हो भरून. मी लैले आले दुरून, माझी झोळी घ्या हो भरून. मी लैले आले दुरून, माझी झोळी घ्या हो भरून. मी लैले पंढरीनाथ महाराज की जय, एकनाथ महाराज की जय.
पुंडलिक
यानंतर आपण एकनाथ महाराजांचा एक भारूड ऐकूया, सत्वर पावग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. यातील कलाकार आहे सुधा देशपांडे. सत्वर पावग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.